जय काडसिद्ध. काय होतं, आपण पाहतो की अर्जुनाच्या भूमिकेत आपण अनेक वेळा येतो. संसारामध्ये, संसार चक्रामध्ये वाटचाल करताना जसं अर्जुनासमोर प्रश्न निर्माण झाला, धर्मसंकट निर्माण झालं, तसं आपल्यासमोर सुद्धा धर्मसंकट निर्माण होतं. आणि मग त्यावेळेला आपण आपण ठीक आहे, आपल्याला आपले सद्गुरू सांगतात, बऱ्याच गोष्टी समजावून सांगतात आणि अर्जुनाला सुद्धा श्रीकृष्ण भगवान सगळं समजावून सांगतायत. आणि त्यावेळेला अर्जुन म्हणतोय की हे मुकुंदा, तू मला खूप खूप गोष्टी सांगतोस, पण मन कसं आहे? चंचल हि मन कृष्णा प्रमाथी बलवत दृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायुरिव सुदुष्करम. हे मनाचा स्वभाव कसं आहे? मन वायुतत्वाचं मन आहे, आपण पाहिलं. आणि वायुतत्वाचं असल्यामुळे सतत ते हलत राहतं, सतत हलत राहतं. म्हणून म्हणतो की हे श्रीकृष्णा, तू मला खूप गोष्टी समजावून सांगतोस, पण मन कसं आहे? वाऱ्यासारखं वाऱ्यासारखं चंचल आहे, चंचल आहे. आणि त्याचा निग्रह करणं, त्याला स्थिर करणं फार कठीण आहे, फार कठीण आहे. कळलं ना? म्हणजे जसं वाऱ्याला म्हणजे थांबवण्याचा प्रयत्न करावा तशा पद्धतीने हे मनाला थांबवणं अतिशय कठीण आहे. कळलं ना? आणि म्हणून मग तो म्हणतो की काय, कसं काय करणार आहे? कारण शेवटी कसं होतं, सगळ्या गोष्टीचं कारण मन आहे. म्हणून आपण म्हणतो ना, मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो. म्हणजे बंधाला पण मन कारण आहे आणि मुक्त स्थितीलाही मन कारण आहे. जर मनाने धरलं, कळलं ना, की कुठल्या गोष्टीला धरलं म्हणजे त्यातून तो बाहेर पडत नाही. कळलं ना? म्हणून म्हणून मन म्हणतं ना, मन कसं म्हणतं, माझे माझे माझं म्हटलं की बंधन आलं, सगळं देवाचं म्हटलं की मुक्त झालं. पण आपण असं होतं, स्वभाव जर आपण पाहिला, कळला ना, तर नेहमीप्रमाणे आपण जर पाहिलं तर मन हे अतिशय चंचल आहे. आणि त्याचा म्हणून त्याच्यासाठी जी ध्यानधारणा सांगितली जाते ना पतंजली योगामध्ये, ध्यान ध्यानधारणा कशासाठी? काही नाही, त्या मनाला स्थिर करण्यासाठी, मनाला स्थिर करण्यासाठी. आता विषय आपण अनेक गोष्टी पाहतो, विषय त्याग वगैरे वगैरे पाहतो, कळलं ना? पण हे ह्या सगळ्या गोष्टी कशासाठी? केवळ मनाला स्थिर करण्यासाठी. आणि हा जो अभ्यास आपण करतो, अनेक प्रकारचा अभ्यास करतो, तो फक्त मनासाठी, मनासाठी अभ्यास करावा लागतो. कळलं ना? कारण ते भगवत स्वरूप मूळचं सिद्धच आहे. कळलं की नाही? ते दूर नाहीये, फक्त समोर आलेला हा मायेचा प-, प-, पडदा जो आहे तो आपल्याला दूर करायचा आहे. आणि मायेचा पडदा म्हणजेच मन.
कळलं की नाही? बस त्या पडद्याच्या पलीकडे गेलो की मूळ स्वरूप आहे. मग त्याच्यासाठी अनेक उदाहरणं दिली जातात बघा. कळलं की नाही? पाण्यावर शेवाळ आलेलं आहे, शेवाळ आलेलं आहे. शेवाळ दूर केलं की पाणी मूळचंच आहे. आता ही शेवाळ दूर करण्याचं कार्य आहे, हाच मनाचा अभ्यास आहे. बघा कंदिलावर का कंदिलावर जेव्हा काजळी येते, काजळी येते आणि काजळी आल्यानंतर कंदिलावरचा म्हणजे कंदिलाच्या आतमध्ये असलेला प्रकाश आहे, ज्योत आहे, तो प्रकाश बाहेर येऊ शकत नाही, कारण त्या काजळीने त्याला झाकलेलं आहे. म्हणून आपल्याला काय करावं लागतं, ती काजळी आपल्याला पुसावी लागते. आपण फडक्याने ती काजळी दूर करतो, काजळी दूर करतो आणि काजळी दूर केल्यानंतर तो प्रकाश मूळचाच आहे, तो बाहेर येतो. कळलं की नाही? तसंच आत्मस्वरूप जे आहे, याला आत्मा आत्मा म्हटलं जातं, तो मूळचाच सिद्ध आहे. कळलं की नाही? आणि पण सिद्ध असून सुद्धा त्याची जाणीव आपल्याला होत नाही. का? कारण अनंत वासनांच्या खाली तो दबला गेलेला आहे, दबला गेलेला आहे. अनंत वासना, अनंत वासना म्हणजे आपल्याला जे मूलतः दूर करायचे आहेत की ह्या सगळ्या वासना दूर करायच्या आहेत, सगळं मागणं संपवायचं आहे. खरं म्हणजे आपला जन्म का झाला? मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. आपण माझं म्हटलं की बंधन आलं, नाही तर आपण मोकळेच आहोत. आणि मोकळे असणे हा आपला मूलभूत स्वभाव आहे. कळलं की नाही? पण हा मूलभूत स्वभाव असून सुद्धा केवळ अज्ञानामुळे, चुकीच्या संस्कारामुळे आपण त्यामध्ये गुंतलोय गुंतलोय. आणि हाच प्रश्न सगळ्यांसमोर, जसा अर्जुनासमोर होता, कळलं? म्हणून सांगतो की मन कसं आहे, तू सांगतोस मन आवर आवर, पण नाही. पण ह्याच्यासाठी सगळ्यात मोठं साधन जे म्हटलंय, काडसिद्धेश्वर महाराज मला सांगायचे, बाबा ह्याच्यासाठी सत्संग सत्संग, जितकं जमेल तितकं जास्तीत जास्त संत संघामध्ये येत राहा आणि मग ही मनावरची काजळी ही आपोआप दूर होईल, आपोआप दूर होईल आणि मनाचं चांचल्य जे आहे ते दूर होईल, दूर होईल. जय काडसिद्ध, जय काड.